हे दृश्य आहे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या घरासमोरचं. महाराष्ट्रातील भाजपच्या 20 उमेदवारांची लोकसभेची तिकीटं जाहीर करण्यात आली आहेत. भाजपनं महाराष्ट्रातील दिग्गजांची नावं जाहीर केली असली तरी अनेक दिग्गजांची नावं कापली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं भाजपचे उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांचं नाव आहे. गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यांच्या जागी केंद्रीय मंत्री आणि राज्यसभा सदस्य पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याशिवाय बीडमधून पंकजा मुंडे यांना तिकीट दिल्यानं त्यांची बहीण प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं गेलंय. नागपूरमधून नितीन गडकरींना, पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना पुन्हा संधी मिळाली आहे. पण या पहिल्या यादीत सातारा लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचं नाव नसल्यामुळे कार्यकर्ते कमालीचे आक्रमक झालेत. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारची घोषणाबाजी करत त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय.
ह्या देशामध्ये कमीत कमी 7 राज्यांवरती मराठी मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती. आपण उमेदवारी मागण्यास काय गरज नाही. माझं म्हणणं आहे, उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती की तुम्हाला कुठून उभं राहायचंय. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने जर वागलं तर भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही.
Bureau report, Maharashtra news 24.